वाटुळ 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 वाटुळ.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आता आहे राजापूर तालुक्यामध्ये आणि इथून आता जाणार आहे ते म्हणजे वाटुळ गावामध्ये. वाटुळ गावामध्ये जाण्याचे एक खास कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी आहेत ना, मी वाटुळ गावावरती एक काव्य लघुपट पाहिला होता आणि खरोखर खूप सुंदर असा तो काव्य लघुपट आहे. आणि म्हणून म्हटलं ना, माझी उत्सुकता अजून अशी शिगेला पोचली होती की एवढा सुंदर वाटुळ गावावरती काव्य लघुपट आला आहे, त्या ठिकाणी जाऊन वाटुळ गाव पाहूया आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा हा वाटुळ गाव दाखवूया. आणि ज्या सर्व टीमने हा वाट या वाटुळ गावावरती जो काव्य लघुपट लिहिलेला आहे ना, तर त्या सर्वांबरोबर सुद्धा आहेत ना गप्पा गोष्टी करूया. मित्र हो, विराज चव्हाण यांच्या संकल्पनेतून वाटुळ या गावावरती हा काव्य लघुपट तयार करण्यात आला आहे आणि त्याचप्रमाणे याचं जे शूट आहे ते SuperSubodh म्हणजे सुबोधने केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे SuperSubodh या यूट्यूब चॅनलवरती हा काव्य लघुपट प्रदर्शित करण्यात आलेला आहे. मी आहेत ना चॅनलचा चॅनलला इथे मेन्शन करतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा काव्य लघुपट पाहू शकता आणि त्याचप्रमाणे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देत आहे. आणि तसंच मित्र हो, याला संगीत दिलेलं आहे ते प्रणय शेट्टे यांनी. चला तर मित्र हो, आता आपण जाऊया वाटुळ या गावामध्ये. तर या वाटुळ गावावरती सुंदर असा एक काव्य लघुपट तयार केलेला आहे आणि तो लघुपट ज्यांनी तयार केलेला आहे काव्य लघुपट, तर त्यांची टीम मेंबर्स या ठिकाणी आपल्या बरोबर आहे. नमस्कार दादा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
हे बघा, इथे आहेत विराज चव्हाण दादा, तर त्यांनी या काव्य लघुपटाचं काव्य लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे आहेत आपले सुबोध वळंजू ज्यांनी पूर्ण छायाचित्रण आणि त्याचप्रमाणे एडिटिंग वगैरे ही सर्व धुरा सांभाळलेली आहे आणि त्यामध्ये अभिनय करतायत ते आपले सूरज पांचाळ. तर ही सर्व टीम आहे आणि अजून त्यांचे सहकारी आहेत, पण आता आपण यांना भेटतोय. आणि तसंच मित्र हो, म्हणजे मी आतापर्यंत आहेत ना खूप सारे काव्य लघुपट पाहिले आहेत, पण एका ठराविक विशेष गावावरती काव्य लघुपट हा माझ्या माहितीत पहिलाच असावा, बरोबर ना?
बरोबर.
पहिलाच असा हा काव्यलघुपट आहे आणि खूप सुंदर, म्हणजे अतिशय थोडक्या वेळामध्ये एक चांगलं असं काव्य आणि त्याचप्रमाणे पूर्ण गावाचा इतिहास आणि गावाची माहिती आणि त्याचप्रमाणे गावातील प्रेक्षणीय स्थळं वगैरे या काव्य लघुपट चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आम्हाला थोडक्यात माहिती द्या की नेमकी तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली की वाटुळ या गावावरती काव्य लघुपट तयार करण्याची?
मुळात या काव्य लघुपटाची संकल्पना म्हणाल तर मुळात आमचा गाव निसर्ग संपन्न गाव आहे आणि मला लिखाणाची आवड असल्यामुळे मी आमच्या गावाविषयी अनेक लेख लिहिलेले आहेत, पण कविता लिहिली नव्हती. आणि असं कुठेतरी वाटत होतं की आपल्या गावाविषयी एक कविता लिहावी. आणि एके दिवशी पहाटेच म्हणजे मला कविता सुचली आणि मी ती कविता लिहून काढली आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आमच्या गावातल्या अनेक लोकांना पाठवली. आणि पाठवल्यानंतर काही लोकांचं सजेशन असं आलं की विराज, या कवितेवरती एक व्हिडिओ बनव ज्यातून गावाचं दर्शन होईल. मग मी आमचा तरुण मित्र सुबोधला भेटलो आणि बोललो की सुबोध, अशी अशी मी कविता लिहिली, तर आपण त्याच्यावर व्हिडिओ करायचा का? कारण सुबोध आधीच व्हिडिओ करून त्याच्या त्याचा एक चॅनल आहे SuperSubodh नावाचं, त्या चॅनलवरती तो काही व्हिडिओज टाकत होता.
बरोबर.
तर सुबोध म्हणाला हरकत नाही दादा, आपण करूया. मग आम्ही चर्चा केली कशा स्वरूपात करता येईल त्या कवितेचा व्हिडिओ, आणि मग आम्हाला एक संकल्पना सुचली, ती म्हणजे हा वाटुळ नावाचा काव्य लघुपट.
तर मित्र हो, एखादी चांगली कलाकृती घडायची असेल तर तशीच चांगली माणसं म्हणजे त्या कलाकृतीमध्ये, त्या कलेमध्ये पारंगत अशी माणसं लागतात. जसं की आता आपल्या दादांना सुबोध भेटला. आणि महत्त्वाची गोष्ट दादा की सुबोध आणि तुम्ही एकाच गावचे असल्यामुळे सर्व गावाबद्दल तुम्हाला माहिती होती, म्हणजे तुम्हाला काव्य सुचलं आणि असं झालं नाही की तुमचं दुसऱ्या गावातल्या कुठल्या तरी मुलाला जाऊन सांगावं वगैरे.
बरोबर.
आता सुबोध तुमच्या गावातलाच होता, त्याच्यामुळे तुमचं बॉन्डिंग पण ते चांगलं चांगलं जमलं आणि त्याच्यानंतर मग तो चांगला काव्य लघुपट तयार झाला. तर सुबोध, आता ज्यावेळी दादांनी तुझ्या जवळ हा प्रोजेक्ट आणला, म्हणजे हे ज्यावेळी ज्यावेळी त्यांनी काव्य तुझ्यासमोर तुला दाखवलं, त्यावेळी मग तुझी प्रतिक्रिया काय होती नेमकी?
अ, सर्वप्रथम दादा आम्ही दादाशी बोललो की ग्रुपवरती आमच्या अ, ती कविता आलेली होती.
ओके.
सर्वांचं प- प्रतिक्रिया खूप छान होती त्या कवितेविषयी. तर दादा तेव्हा असं बोलले की आपण त्याचा ऑडिओ एक करूया, ऑडिओ रेकॉर्ड करूया.
अच्छा. हां.
तर तेव्हा दादांनी अ, अनिल सर अनिल सुतार सरांच्या आवाजामध्ये तो ऑडिओ रेकॉर्ड केला होता. व्हॉइस ओव्हर फक्त होता तो, त्याला म्युझिक वगैरे काहीच नव्हतं.
ओके. म्हणजे त्यावेळी काव्य लघुपट तयार करायची वगैरे संकल्पना तुमच्या मनामध्ये नव्हती तर?
असं काही संकल्पना काही काही नव्हतं, काही नव्हतं.
नव्हती
नाही नाही.
अच्छा.
तर तेव्हा फक्त पहिला व्हॉइस ओव्हर होता. दादांना म्हटलं की आपण फक्त व्हॉइस ओव्हर म्हणजे काहीतरी लाईक म्युझिक ॲड करूया हलकंसं, जेणेकरून ती एक कविता फक्त वाटून जाईल.
पण तेव्हा नुकतंच प्रणय शेट्टी, जे आपले एक ह्या काव्यलघुपटाचे म्युझिक डायरेक्टर आहेत, त्यांचं कोकण कोकण हे गाणं आलं होतं, तेव्हा खूप ते प्रसिद्ध झालं होतं.
बरोबर.
तर तेव्हा दादांनी त्या प्रणयशी यांची ओळख केली आणि तिथून त्यांनी ठरवलं की आपण याला एक चांगलं असं चालबद्ध चांगलं म्युझिक देऊया त्याचं, आणि पुढे त्याचं एक चांगलं म्युझिकवाला आउटपुट एक निघून आला.
ओके. ओके.
तर विषय असा झाला की म्युझिक तर छान झालं आहे त्याचं आता, तर व्हिडिओ वाईज पण ती गोष्ट खूप छान सुंदर होणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर मग मी म्हटलं की दादांचं असं म्हणणं होतं की कवी दिसला पाहिजे त्या व्हिडिओमध्ये, कवी कविता लिहितोय आणि एंडिंगकडे कवी ती कविता सादर करतोय, तर त्याच्यामध्ये मला काहीतरी इन्व्हॉल्व करायचं होतं स्टोरी वाईज.
ओके.
तर सूरज याच्यासोबत आम्ही मागेच रोंबाटी वेबसिरीज केली होती, जी आपल्या चॅनलवरती आहे. तर मी सूरजला त्याच्यामध्ये एक कवी दादांशी बोलणं केलं. आमचे फोन दर दिवशी होत असायचे, त्यामध्ये अशी कल्पना आहे की आपण तुमचं मन दाखवूया सूरजच्या स्वरूपात. तर दादा बोलले ठीक आहे. त्यानंतर मग आपण मग म्हटलं की नुसतंच मन नको, काहीतरी अजून थोडं अट्रॅक्टिव्ह करूया, त्यामुळे त्यामुळे आपण त्याच्यामध्ये एक डान्स एलिमेंट ॲड केला, कथ्थक, जी की आकांक्षा साळवी, जी आपण तुम्ही तिला आपल्या गा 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 काव्यलघुपटात बघत आहात, तर ती ॲक्च्युली कथ्थक डान्सरच आहे.
ओके.
तर तिचा कॉन्टॅक्ट झाला, तिने देखील तिचं चांगलं योगदान दिलं त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे सूरज देखील, तिचं देखील खूप छान काम झालं आहे. आणि अशा प्रकारे हा प्रोजेक्ट पुढे होत होत शूट होत गेला. म्हणजे दादा देखील सांगतील त्या गोष्टी कशा घडत गेल्या पुढे.
ओके. म्हणजे अ, सुरुवात अगदी अ, तुमच्या अ, काव्य लिहिण्यापासून ते <chuckles> नव्हतं.
हम्म, पुढे काहीच नक्की नव्हतं की कुठे जाऊन काहीतरी करायचं आहे.
फक्त तुम्ही एक अ, तुमची आवड म्हणून काव्य लिहिलात.
हो
म्हणजे दादांनी फक्त त्यांची आवड म्हणून काव्य लिहिलं होतं. मग तुम्ही या एवढा मोठ्या अ, स्तरावरती अ, हा काव्य लघुपट वगैरे होईल याची कल्पना त्यावेळी तुम्हाला नव्हती तर.
हां, म्हणजे
नाही, पण दादांशी आम्ही हे बोलायचो की करायचं आहे ते बेस्टच करायचं, भले किती वेळ लागून दे.
बेस्ट करायचं. बरोबर. आणि तेवढं यांनी बेस्ट हे साकार केलेलं आहे. तर तो अ, मित्रो अ, हां.
आणि मी एक सांगेन आवर्जून की माझा कुठलाही शब्द दादांनी डावलला नाही की सुबोध असं का, तीन वर्ष गेली त्या गोष्टी, एका मला बस झालं, तीन महिन्यात आटपून टाकूया.
तीन वर्ष या
हो हो हो.
येस येस, दोन हजार एकवीस पासून आज चोवीसला रिलीज झालं.
हो.
म्हणजे मी सांगायचो असं असं, दहा महिन्याचे ठीक आहे, त्यांना पटायचं, पण जे त्यांचं एक मनाचं मोठेपण आहे की त्यांनी त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या, त्यांनी सगळं ते जुळवून आणलं.
बरोबर.
शेवटी कोणतरी कॅप्टन ऑफ अ शिप म्हणतात तसं कॅप्टन ते झाले आणि त्यांनी सगळं जुळवून आणलं आणि प्रत्येक गोष्टीला होकार, म्हणजे हा ते खरंच गरजेचं आहे तर करूया.
बरोबर, बरोबर. म्हणजे
आणि शेवटी फायनल जाऊन तो आपल्यासमोर सगळं गोष्ट.
झालं. त्या
आणि विषय का तीन वर्ष झाला, कारण म्हणजे कसं वाटुळ हे एकच गाव आहे, असं नाही की आपण तालुका किंवा कुठल्या मोठ्या ह्याच्यावर शूट करतोय. उन्हाळा पावसाळ्यात बऱ्याचशा गोष्टी इकडे तिकडे होत असतात, त्यामुळे उन्हाळ्यात काही सीन भेटतात तर पावसाळ्यात भेटत नाही, पावसाळ्यात भेटत उन्हाळ्यात भेटत नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे ते सगळं तीन वर्षात जेवढं जेवढं काय शूट होत गेलं, आपल्या गावात काही महोत्सव होत गेले, जाकादेवी महोत्सव असतील किंवा इतर काही कार्यक्रम असतात, महाशिवरात्री, त्या आम्ही इव्हेंट त्या वर्षाप्रमाणे शूट करत करत गेलो आणि फायनली झालं.
बरोबर. ओके. झालं.
खरं सांगायचं तर काव्य जेव्हा मी सुबोधला दाखवलं तेव्हा हेच डोक्यात होतं की फक्त अ, कवितेला एक बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचं आणि वर्डिंगनुसार शूट करायचं आणि एक गावचं दर्शन लोकांना घडवायचं. अ, त्यांनी सांगितलं की आपण पहिल्या अ, कवितेचा व्हॉइस ओव्हर करूया, ते केल्यानंतर मग म्युझिक करूया.
म्युझिक.
मग प्रणयकडून म्युझिक करून घेतलं. मग म्युझिक झाल्यावर मला म्हणाला, दादा नाही आता हे हे सगळं भारी झालंय, आता आपण शूट पण चांगल्या प्रकारे करायचं. तर ह्या सगळ्या प्रोसेससाठी आम्हाला तीन वर्ष गेली.
तीन वर्ष.
आणि मेनली कधी गोष्ट केली तर दादांनी प्रणय शेट्टी यांची भेट घेतली आणि तो ऑडिओ जेव्हा चेन्नईसारख्या म्हणजे ए आर रेहमान सर जे आहेत म्युझिक डायरेक्टर मोठे, त्यांच्या स्टुडिओ जेव्हा तो रेकॉर्ड झाला तेव्हा ऑलरेडी ती गोष्ट खूप मोठी घडलेली होती.
हां.
त्यामुळे आम्हाला देखील काहीतरी त्या साधंच काहीतरी करणं त्याला गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही तो वेळ घेतला.
बरं. गरजेचं आहे.
आणि आता जो लोकांचा रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय, आम- आम्हाला चांगल्या प्रतिक्रिया मिळत आहेत, लोक प्रशंसा करतायत, अनेक वृत्तपत्र, न्यूज चॅनलने त्याची दखल घेतली आणि हे आमच्यासाठी अ, आनंददायी आहे.
हां. तर मित्र हो, आता या ठिकाणी आपल्याला अ, विराज दादांकडून आणि सुबोधकडून कळलं की कशा प्रकारे त्यांनी अ, इतके दिवस मेहनत घेऊन अ, हे सर्व म्हणजे वाटूळवरती काव्यलघुपट साकारलेला आहे. त्याचप्रमाणे मित्र हो, अ, यामध्ये अ, विराज दादांचं म्हणजे अ, कवीचं मन दाखवलेलं आहे, तो चेहरा आहे तो म्हणजे सूरज पांचाळ. तर सूरज, ज्यावेळी तुला कळलं की बाबा वाटुळ गावाला आपल्याला म्हणजे असं रिप्रेझेंट करायचं आहे, त्यामध्ये कवीचं मन दाखवायचं आहे, तर त्यावेळी तुझी रिॲक्शन काय होती म्हणजे?
हं. अ, मुळात म्हणजे मला अभिनयाची आवड होतीच या आधीपासून आणि सुबोधासोबत माझा याच्या अगोदर पण एक प्रोजेक्ट झाला आहे रोंबाट, जो की सुपर सुपर चॅनलवर अवेलेबल आहे.
बर. ओके.
तर जेव्हा सुबोधाने त्यानंतर मला सांगितलं की आपल्याला वाटुळ गावावरती असं असं जे काही काव्यलघुपट आहे म्हणजे अ, तो करायचा आहे, त्यावेळेस अ, ते म्हणजे जेव्हा तो मला सांगत होता सुबोधदा, तेव्हा ते ऐकतानाच मला माझ्यासाठी एक आनंदाचा क्षण होता ऐकतानाच.
ओके.
मग ते करण्याचं काय असेल, एक मज्जा वेगळी काय असेल, ती मी मनातल्या मनात रंगवत होतो.
अच्छा. हां. बरोबर.
कारण की कसं अं, मी आपल्या वाट म्हणजे मी पण आता वा वाटूळचाच वाटूळच्या गावाचाच वाटूळ गावातलाच आहे.
वाटूळ गावातलं. बरं. बरोबर.
तर एवढी म्हणजे एव ह्याच्यात एवढी मोठी संधी म्हणजे आपल्या वाटूळ गावात एक माज माज संधी मिळणार होती मला.
बरं. म्हणून म्हणजे आपला वाटूळ गाव रिप्रेझेंट करण्याची संधी अ, तुला मिळत. हां.
मग मी आतल्यात खुश होतो.
ओके.
आणि शूटचं म्हणालात तर शूटला पण खूप मजा आली. अ, विराजदादांसोबत पण खूप मजा आली, सुबोधासोबत पण मजा आली. आणि शूटमध्ये सुबोधाने पण भरपूर मला मदत केली. म्हणजे काही कधी कधी आपल्यालाच म्हणजे नॉर्मली ॲक्ट करताना कधी कधी डाऊन अप डाऊन अप मी होत होतो शूटिंगच्या वेळेला, त्यावेळेस सुबोधदादांनी मला असं म्हणजे न ओरडता किंवा काही न करता मला मदत केली.
हो. बरोबर. बरोबर. एन्करेज केलं थोडक्यात तुला. हां. ओके. तर मित्र हो, अशा प्रकारे अ, ही वाटुळ काव्य लघुपटावरची ही सर्व ही स्टोरी होती. त्याचप्रमाणे दादा, आता यामध्ये आता सर्व शूट वगैरे केले, ते गावातलेच आपली मंदिरं वगैरे आहेत. तर आता आपण आता आपले थोडक्यात एक गप्पा गोष्टी तर झालेल्या आहेत, मग पुढे जाऊन आपण बघूया का की गावातले मंदिर वगैरे थोडक्यात, म्हणजे आपल्याला माझ्या चॅनलवरती पण आपल्याला वाटुळ गाव दाखवायला मिळेल.
नक्कीच. इथे जवळच आपल्या श्री महादेवाचं मंदिर आहे, तर आपण त्या मंदिराला भेट देऊ शकतो.
ओके ओके ठीक आहे. तर चला मित्रो, आता आपण जाऊया वाटुळ गाव पाहायला.
वाटुळ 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 वाटुळ.
तर मित्रो हे बघा, हे आहे वाटुळ गावातील एक सुंदर असं महादेवाचं मंदिर, जे पूर्ण आहेत ना ओपन आहे. पावसाळ्यात किंवा मग तुम्ही उन्हाळ्यात वगैरे आहेत ना, घरात ज्यावेळी लाईट वगैरे नसते तर अशा वेळी या अशा मंदिरात येऊन आहेत ना झोपायला वगैरे खरंच खूप सुंदर वाटतं. तर खूप सुंदर आहे. मला तर आहेत ना हे मंदिर, हे महादेवाचं मंदिर वाटुळ गावातलं खूप आवडलं. तर विराज दादा, आता आपण आपला हा वाटुळ गावचा काव्यलघुपट कशा प्रकारे तयार झाला याबद्दल सर्व माहिती जाणून घेतली, त्याचप्रमाणे मंदिर पण पाहिलं, गावात इतर ठिकाणी असं फिरलो वगैरे. पण कसं आहे, एखादी चांगली कलाकृती तयार होते त्यामुळे अजून खूप साऱ्या लोकांचा पाठबळ असतो. फक्त कलाकार आणि किंवा आपल्या टेक्निकल दृष्टिकोनातून गोष्टी असतात त्या व्यतिरिक्त पण म्हणजे वाटुळ गावावरती तयार होते म्हणजे वाटूळमधल्या इतर लोकांचं पण म्हणजे सहकार्य वगैरे लाभलं असेल, तर नेमकं असा कोणाकोणाचा हातभार वगैरे तुम्हाला लाभला काय?
हो, म्हणजे हा काव्य लघुपट आम्ही तयार केल्यावरती मी गावातील काही आमचे जवळचे लोक आहेत त्यांना मी सांगितलं की मी अशा स्वरूपाचा एक काव्य लघुपट तयार केलेला आहे की तर तुम्ही तुमच्या इच्छेने आम्हाला फायनान्स करू शकता किंवा तुमच्या तुमच्या तुम्हाला जे शक्य होईल तो हातभार तुम्ही लावू शकता.
हम्म. ओके,
आणि अशा म्हणजे सगळ्यांचीच नावं मी इथे घेत नाही, पण अनेकांनी आपल्याला या काव्य लघुपटासाठी मदत केलेली आहे. तर मी या ब्लॉगच्या माध्यमातून त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण तुमच्या सहकार्यामुळे हा काव्य लघुपट आम्हाला साकारता आला, तुमच्यासमोर मांडता आला आणि आपल्या वाटुळ गावाचं दर्शन संपूर्ण जगाला करता आलं किंवा हे वाटुळ गाव जगापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही जो या काव्य लघुपटाद्वारे एक प्रयत्न केलेला आहे तो तुमच्यामुळे आम्हाला करता आलं, त्यासाठी तुमचे विशेष आभार.
बरोबर. आणि त्याचप्रमाणे सुबोध, तू काय सांगशील अजून कोणाकोणाच्या यामध्ये सहकार्य होतं?
अ, जसं दादांनी सांगितलं की ज्यांनी सहकार्य केलं, तशाप्रमाणे काही टेक्निकल देखील सह सहकार्य काही लोकांनी केलं. महत्त्व म्हणजे तुम्ही जे आता वाटुळ वाटुळ जे आता तुम्ही जे रिधम ऐकताय तो आवाज सार्थक कल्याणी यांचा आहे, ज्यांनी कोकण कोकण हे गाणं ज्यांनी गायलं होतं.
हां, अच्छा,
तर सार्थक कल्याणी त्यांना आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो.
ओके, बरोबर,
त्याचप्रमाणे आम्हाला ऑन फील्ड आमचे मित्र मदत करणारे ऋतिक पांचाळ होते, अ, सिद्धेश चंदूरकर होते, तर अमोल मासे यांनी आम्हाला त्या शूटच्या वेळेला मदत केली.
अच्छा,
इतरही काही ग्रामस्थांनी देखील मदत केली आणि सर्वांचीच थोडे थोडेफार अशी मदत होतीच या कार्यासाठी.
बरोबर बरोबर.
आणि अजून मी सांगू शक इच्छितो की जसं की आम्हाला ऑन फील्ड जसं सुबोधने सांगितले जी नावं, तसंच आमचा माझा छोटा भाऊ सुयश आहे, त्यानंतर आमचा ओमकार आहे, प्रताप आहे.
बरोबर.
आणि ज्या दिवशी आम्ही हा काव्यलघुपट प्रदर्शित केला त्या दिवशी पण त्यांनी आपल्या परीने आम्हाला मदत केली. सुयशने काही टेक्निकल गोष्टी हाताळल्या आणि त्याच्या मदतीने आम्हाला प्रोजेक्टरवरती तो काव्य लघुपट दाखवता आला.
दाखव.
म्हणजे आता घरातल्या माझ्या मंडळीने, घरातल्या लोकांनी मला सपोर्ट केलेला आहे, गावातल्या लोकांनी सपोर्ट केला. सगळ्यांचीच नावं घ्यायला हवीत
घेणं शक्य होत
हवे
पण घेऊ
ना.
नाही तेवढे,
शकत नाही, घेणं शक्य होत
बरोबर.
हां, कारण आपल्याकडे वेळेचा पण लिमिट असतो थोडासा.
नाही आहे. पण ज्यांनी ज्यांनी पुन्हा एकदा सांगतो की ज्यांनी ज्यांनी या काव्य लघुपटाला मदत केली त्या सर्वांचे पुन्हा एकदा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
तर मित्र हो, अशा प्रकारे आपण वाटुळ या काव्य लघुपटावरती आहेत ना सर्व जी काय माहिती होती ती उत्तमरित्या अशी जाणून घेतलेली आहे. आणि तसंच आता आपण जाऊया गावामध्ये फिरूया आणि गावातील लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की कशा प्रकारे आहेत ना त्यांना हा वाटुळ गावावरचा काव्य लघुपट वाटतोय वगैरे, आणि इतर आपण माहिती जी काय असेल ती जाणून घेऊया. आणि त्याचप्रमाणे मित्र सांगायची गोष्ट म्हणजे की हा जो काव्य लघुपट आहे वाटुळ गावावरती तर त्याची लिंक आहेत ना मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि त्याचप्रमाणे इथे कॅप्शनमध्ये SuperSubodh याच्या यूट्यूब चॅनलला मेन्शन करत आहे, तर तिकडे जाऊन आहेत ना तुम्ही सुबोधच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो वाटुळ गावावरती काव्य लघुपट आहे तर तो सुद्धा नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव वर्षा कृष्णा चव्हाण. आताच प्रसारित झालेला वाटुळ गावावरतील एक काव्य लघुपट वाटूळमधील मुलांनी तो एक उत्तम प्रकारे केला आहे. तुम्ही तो बघा, तुम्हाला खरंच तो आवडेल. खूप सुंदर आहे आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद.
हा काव्यलघुपट सर्वांनी पाहावा आणि आपल्या मित्रांना पण दाखवा. खरोखर सुंदर असं ते ते यांनी प्रदर्शन केले आहे त्याच्यात आणि वाटूळ गावाची पूर्ण माहिती दिली आहे.
या वाटूळ गावासंबंधित जे काही लघुकाव्य रचना तयार केलेली आहे ती फार सुंदर आहे. या रचनेबद्दल आज बऱ्याचशा ठिकठिकाणी चर्चा होते. वर्तमानपत्र, टी व्हीच्या मार्फत किंवा आणखीन वृत्तमाध्यमामार्फत ही रचना लोकांपर्यंत कशी पोचेल आणि पोचली आणि लोकांनी ते ऐकून आम्हाला चांगलं प्रोत्साहन दिलेलं आहे.
माझ्या वाटूळचे वाटूळचा मुलगा श्री विराज चव्हाण यांना काव्य लघुपट काढलेला आहे. तो अतिशय सुंदर आहे, बघण्यासारखा आहे. आणखीन संपूर्ण वाटुळ गावावरती त्यांना पूर्ण वाटुळ गावाची माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. तो अनेकांनी बघावा आणि जास्तीत जास्त बघून त्याची जाहिरात आण आणखीन बाकी लोकांनाही सांगून तिथे त्यांना आणखी प्रोत्साहित करून तो जास्तीत जास्त बघावा, हीच माझ्याकडून विनंती. धन्यवाद.
अ, गावातल्या होतकरू मुलांनी अ, आमच्या एक अ, लघु अ, चित्रपट तयार केला आहे. तर बरेच दिवस ते काम करत होते हा चित्रपटासाठी आणि त्यांचं हे यश फळाला आलेलं आहे आणि सुंदर असं अ, लघुकाव्य अ, चित्रपट त्यांनी तयार केला आहे. लोक उत्स्फूर्त बघतायत. अ, सगळ्यांनी पाहावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
वाटुळ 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 वाटुळ. नमस्कार, मी संतोष मनोहर भुरके, वाटुळ गावचा रहिवासी असून आमच्या गावातील तरुण होतकरू मुलांनी काव्य लघुपट बनवला आहे. त्यासाठी खूप वर्ष दोन वर्ष मेहनत घे घेतले. त्यांनी संपूर्ण गावचा इतिहास या काव्य लघुपटातून जनतेसमोर, लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. या काव्य लघुपटासाठी वाटुळ गावाच्या वतीनं माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी नंदकिशोर आत्माराम कामत, मुख्याध्यापक, आदर्श विद्यामंदिर वाटूळ. माझा विद्यार्थी, मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की विराज चव्हाण याने काव्य लघुपट तयार केलेला आहे आणि हा काव्य लघुपट अतिशय सुंदर झालेला आहे. मला त्याचा खूप अभिमान आहे, कारण त्या त्याची मुळातच काव्यवृत्ती आहेच, अनेक कविता त्याने लिहिलेल्या आहेत, परंतु असा प्रयत्न त्याने पहिल्यांदा केला आहे आणि तो अत्यंत यशस्वी झाला आहे. आमच्या सर्व विद्यालयाला त्याचा अभिमान आहे. विराज चव्हाणच्या या काव्य लघुपटाचं चित्रीकरण ज्याने केलेलं आहे तो म्हणजे आमचा सुबोध वळंजू, अत्यंत लाडका असा विद्यार्थी आहे. हा अत्यंत गुणी असा विद्यार्थी आहे. यांचे अनेक जे वेगवेगळे व्हिडिओज आहेत ते यूट्यूबवरती आहेत आणि ते तुम्ही निश्चित पहा. अतिशय सुंदर व्हिडिओज करतो. त्याप्रमाणे ह्या चित्रपटाचं चित्रीकरण ही अतिशय सुंदर झालेलं आहे त्याच्याकडून, आणि त्याच्याकडून अशीच मोठमोठी चित्रीकरणं व्हावीत अशी आमच्याकडून शुभेच्छा आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट किशोर बळंजू. मी आदर्श विद्या मंदिर वाटूळ प- इथे दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर M B A P H D इंग्लंडमधून केलं. पाच वर्ष इंग्लंड युरोपमध्ये राहिलो आहे. विराज चव्हाण ह्या माझ्या मित्राने काव्य लघुपट वाटुळ या आमच्या गावात केला, उत्कृष्ट लघुपट केला आहे. तो उत्कृष्ट कविता लिहितो. त्याचा डोंबिवलीपासून ते आतापर्यंतचा जो प्रवास आहे वाटुळ गावचा, त्याचं जे योगदान आहे ते मी पाहिलेलं आहे. या लघ काव्य लघुपटासाठी जे छायाचित्रण केलं आहे सुबोध वळंज यांनी, हेही अप्रतिम आहे. आणि अशी संकल्पना कुठे तुम्हाला आढळून येत नाही आहे की एखाद्या गावावर असा काव्य लघुपट करण्यात येतो आणि तो कमी वेळेत उत्कृष्ट प्रकारे मांडणी त्याची करते, लोकांना तो आकर्षित करतो. मीही इंग्लंडमधील दोन विद्यापीठात शिकल्या, माझे युरोपमध्ये बरेच किंवा पूर्ण जगात बरेच मित्रमैत्रिणी आहेत. मी त्यांना हा काव्य लघुपट पाठवला आणि उत्कृष्ट प्रतिक्रिया त्यांच्या आलेल्या आहेत. आणि खरंच हा वाटुळ गाव पूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात एक काव्याच्या माध्यमातून गेलेला आहे. आणि या दोघांना खास करून विराज चव्हाण, सुबोध वळंजू आणि त्यांच्या सहकार्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो की याच्यापुढे त्यांच्याकडून असेच लघुपट किंवा अशीच वाटुळ गावची बद्दल माहिती सर्व जगामध्ये जावी आणि त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं नाव संजय विठ्ठल चव्हाण. आमच्या विराटने काव्य लघुपट बनवला. तो पूर्ण गावाच्या आधारित सगळी गावाची म्हणजे देवळं आणि वेगवेगळे गावातले म्हणजे निसर्गाचे मेन मेन जे स्पॉट गावामध्ये जे आहेत ते ते सगळे त्यांनी जे काय जे दाखवले आम्हाला ते फार आम्हाला सगळ्या गावाला आवडला. तुम्ही सगळ्यांनी हा लघुपट बघावा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.
चल डन.
तर मित्र हो, वाटुळ गावात आल्यानंतर एक वेगळंच निसर्ग सौंदर्य पाहायला मिळालं आणि यावरती काव्यलघुपट केलेला आहे, तो प्रदर्शित झालेला आहे तो आपल्या SuperSubodh या यूट्यूब चॅनलवरती. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा चॅनल मी इथे कॅप्शनमध्ये मेन्शन करत आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा या काव्य लघुपटाचा आनंद घेऊ शकता. आणि तसंच मित्र, जर तुम्हाला हा काव्य लघुपट आवडला ना तर इतर लोकांपर्यंत सुद्धा आहेत ना तुम्ही नक्की पोहोचवा, जेणेकरून आहेत ना आपल्या कोकणातील कलाकारांना एक प्रेरणा मिळेल आणि अशा प्रकारचे अजून चांगले चांगल्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारची कला ते तुमच्यासमोर घेऊन येऊ शकतील. तर त्यामुळे आहेत ना त्यांना तुम असंच प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे हा जर काव्यलघुपट आवडला तर इतर लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. आणि मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. माझ्या पण आणि
आणि thank you Rishabh, तू आज आमच्या गावामध्ये आलास त्याबद्दल.
अरे thank you thank तुम्ही तुम्हाला thank you की तुम्ही इतकं चांगल्या ठिकाणी मला फिरवलात वगैरे, चांगला पाहुणचार केलात. चल फिरू, बाय बाय.
Bye bye.
आणि तसंच मित्र, आज माझ्याबरोबर या ठिकाणी आला होता माझा पार्टनर इथे आहे Akshay Todankar Bachchu. So thank you so much Bachchu. तर मित्र भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.